म्हणजे अमित शहाचं करायचं काय? हरामखोर अमित शहाचं करायचं काय? अरे दोरी तेरी एक का? अरे दोरी तेरी भडवा है, भडवा है, भडवा है, भडवा है. या भडगाव अमित शहाचं करायचं काय?
अमित शाह छक्का, अमित शाह छक्का है.
भडवा है, भडवा है. दूरी तेरी एक का? दूरी तेरी एक का? इसको पता करवा है.
आंबेडकर, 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 आंबेडकर,
देश का बाप आंबेडकर,
आंबेडकर,
संविधान का बाप
आंबेडकर, आंबेडकर, आंबेडकर.
आंबेडकर, आंबेडकर.
अमित शहाने जे बाबासाहेबांबद्दल जे शब्द अपशब्द वापरलेत त्याचा पूर्ण समाज निषेध करत आहे. आणि आज तुम्ही जर बाबासाहेबांच्या संविधानामुळं आज तुम्ही मंत्रीपद, आज तुम्ही गृहमंत्री आहात, तुम्ही गृहमंत्री असल्यामुळे तुम्ही जाणीवपूर्वक हे शब्द वापरलेले आहेत असं आमच्या समाजाची एक भावना आहे. आणि तुम्ही समाजाचं मन दुखवलेलं आहे. ज्या बाबासाहेबांच्या संविधानामुळे आज तुम्ही संसदेमध्ये आहात आणि त्या बाबासाहेबांनाच तुम्ही असं बोलतात, त्यामुळे संपूर्ण समाज हा आक्रमक झालेला आहे. त्वरित त्यांनी समाजाची माफी मागावी, बाबासाहेबांची माफी मागावी आणि त्वरित राजीनामा देऊन संसदमधून बाहेर, हाऊसमधून बाहेर व्हावे.
संपूर्ण आंबेडकरी समाजाच्या वतीने या ठिकाणी अमित शहाने जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल जे अपशब्द वापरलेले आहेत, त्यांनी सांगितलं, ते बोलले की भगवान का नाम लेते तो सब जाते. अरे, हमारा भगवान बाप, ये देश का बाप, तन मन धन, आज जो देश चल रहा है वो डॉक्टर बाबा साहब आंबेडकर के नाम के ऊपर चल रहा है और इसलिए डॉक्टर बाबा साहब आंबेडकर एक महान नेता है, महान रह गए और जब तक सूरज चांद रहेगा,
बाबा तेरा नाम रहेगा.
जब तक सूरज चांद रहेगा,
बाबा तेरा नाम रहेगा.
आंबेडकर, आंबेडकर,
आंबेडकर, आंबेडकर,
आंबेडकर, आंबेडकर.
आंबेडकर, आंबेडकर.
या ठिकाणी मुलुंडच्या तमाम आंबेडकरी जनतेने अमित शहाने जे आमचं अस्मिता आहे, आमचं जे दैवत आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल जे अपमानास्पद उद्गार काढले संसदेमध्ये, त्याचा या ठिकाणी मुलुंडच्या वतीने, मुलुंडच्या आंबेडकरी जनतेच्या वतीने तीव्र असा निषेध या ठिकाणी करण्यात आलेला आहे. आणि या ठिकाणी जे आंबेडकरांबद्दल जी भावना आहे जनतेच्या मनात, ती या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. भावना लोकांची अशी आहे की ताबडतोब त्या गुंड प्रवृत्तीच्या तडीपार अमित शहाने त्या ठिकाणी जर माफी मागितली नाही आंबेडकरी जनतेची आणि बाबा आणि जोपर्यंत माफी नाही मागत नाही तोपर्यंत या ठिकाणी ती निदर्शनं चालू राहतील, अशी या ठिकाणी मुलुंडच्या तमाम आंबेडकरी जनतेच्या वतीने या ठिकाणी भावना व्यक्त करण्यात येत आहे.